काय मग मंडळी, न्यू इयरचे प्लॅन्स बनलेत की नाही? सरत्या वर्षाला अलविदा आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्याची उत्सुकता आपल्यापैकी सगळ्यांनाच असते. सरत्या वर्षाला सलाम करताना काही कडू गोड आठवणी आपल्यासोबत असतातच. पण असं म्हणतात ना, we should always cherish good memories. आणि म्हणूनच आमच्या इयर एंडिंग सिरीजमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक इंटरेस्टिंग टॉपिक. चला जाता जाता उजळणी करूया मराठी आणि Bollywood इंडस्ट्रीमधल्या बेस्ट सिनेमांची, ज्यांनी बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई केली. त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. मी आधीच सांगते की हे वर्ष सिक्वेल्सचं आहे. प्रोड्युसर्स नवीन मोठ्या प्रोजेक्टला पैसे लावायला तयार नाहीयेत असा निष्कर्ष या पॅटर्नवरून काढता येऊ शकतो. जाऊ द्या, या वर्षी काय झालं त्यावर आता बोलूया. सुरुवात करूया माय मराठी फिल्म इंडस्ट्रीपासून. मराठी फिल्म इंडस्ट्री काट टाकते. काही चांगले सिनेमे या इंडस्ट्रीने प्रेक्षकांना दिलेले आहेत. त्यांच्या बॉक्स ऑफिसच्या कमाईपेक्षा सिनेमाची स्टोरी जास्त चर्चेत असते. मराठीत यंदा कॉमेडी सिनेमानेच बाजी मारलेली आहे. स्लाइस ऑफ लाईफ या धाटणीवर बनलेला नाच ग घुमा या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर सत्तावीस कोटींचा गल्ला जमवलेला आहे. दिग्दर्शक परेश मोकाशीने प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या घरगुती शहरी समस्यांना हलक्या फुलक्या अंदाजात पडद्यावर पेश केलंय. आपल्या घरात काम करणारी आपली कामवाली ही आपल्या जीवनातली अशी अविभाज्य घटक आहे हेच त्यांनी कॉमेडी अंगाने दाखवलेलं आहे. सारंग साठे, मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव अशी सिनेमाची स्टारकास्ट. सिनेमा कॉमेडी जरी असला तरी सिनेमा एक मेसेज देतो जो आपल्यापैकी प्रत्येकाला पटतो आणि म्हणून हा सिनेमा ठरला आहे दोन हजार चोवीसचा मराठीतला नंबर वन सिनेमा. नंबर दोन वर आहे सचिन पिळगावकरचा नवरा माझा नवसाचा टू. तब्बल वीस वर्षांनी या हिट सिनेमाचा सिक्वेल आलेला आहे. कॉमेडी पंचलाईन्स आणि प्रसंगनिष्ठ जोक्समुळे सिनेमा भाव खाऊन गेला आहे. पहिल्या भागाप्रमाणेच या भागात सुद्धा नवसाचीच कथा आहे. सचिन आणि सुप्रियाची हेमल इंगळे ही मुलगी आहे. हेमल इंगळे आणि नास्तिक असलेल्या स्वप्नील जोशीची प्रेमकथा आहे. या कुटुंबाने केलेलं नवस स्वप्नील कसं फेडतो हे विनोदी अंगाने दाखवण्यात आलेलं आहे. या सिनेमाने कमवले आहेत तब्बल पंचवीस कोटी रुपये. नंबर तीन वर आहे आणखीन एक सिक्वेल सिनेमा जो आहे धर्मवीर टू. हा सिनेमा प्रमोशन्स पासूनच गाजत आलेला आहे, कारण सिनेमाच्या प्रमोशनमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आले होते. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणाऱ्या या सिनेमाने सोळा कोटींचा गल्ला जमवलाय. प्रवीण तरडे दिग्दर्शित हा सिनेमा आनंद दिघेंच्या जीवनावर आधारित तर आहेच, पण सिनेमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कारकीर्द सुद्धा दाखवण्यात आलेली आहे. दिग्दर्शक प्रवीण तरडे आक्रमक पण वास्तववादी सिनेमांसाठी प्रसिद्ध आहेत. प्रसाद ओक, क्षितिज दाते आणि मंगेश देसाई या कलाकारांनी आपापल्या भूमिकांना न्याय दिलेला आहे. त्यांची ही कलाकृती सिनेरसिकांना पुन्हा एकदा भावलेली आहे.
आता पाहूया Bollywoodसाठी हे वर्ष कसं गेलं. दरवर्षी साधारण चौदाशे ते पंधराशे सिनेमे Bollywoodमध्ये रिलीज होतात, पण काहीच सिनेमांची चर्चा होते. आता Bollywoodला साऊथच्या सिनेमांची जोरदार टक्कर आहे. हे एक मोठं आव्हान Bollywood समोर येऊन उभं राहिलंय. त्यात ए आय आणि इतर टेक्नॉलॉजीमधल्या सुधारणांमुळे एकच सिनेमा अनेक भाषांमध्ये रिलीज होतोय. त्यामुळे साऊथचा सिनेमा सुद्धा राष्ट्रीय झालेला आहे. यंदा सिनेमांची बॉक्स ऑफिसवर खऱ्या अर्थाने कमाई झाली ते दिवाळीनंतरच. यामध्ये अर्थातच बिग बजेट सिनेमांचा समावेश आहे. गेल्या काही वर्षांपासून सिनेमे पॅन इंडिया रिलीज होत आहेत. म्हणजे एक सिनेमा सात भाषांमध्ये बनवला जातो. यात साऊथचे फिल्म मेकर्स आणि सुपरस्टार्स उतरलेले आहेत. अर्थात याचे सकारात्मक परिणाम सिनेमाच्या कमाईवर होत आहेत. यात नंबर वन वर आहे अलीकडेच रिलीज झालेला पुष्पा टू हा सिनेमा. दिग्दर्शक सुकुमारचं ॲक्शन पॅक दिग्दर्शन आणि अल्लू अर्जुन आणि रश्मिकाच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांना भुरळ घातलेली आहे. सिनेमाने आतापर्यंत पंधराशे कोटींची कमाई केली आहे. सिनेमामध्ये फ्लॉवर नहीं वाईल्ड फ्लॉवर हूं मैं असा डायलॉग मारणाऱ्या अल्लू अर्जुनला झालेली अटक यामुळे सिनेमा कॉन्ट्रोव्हर्सीजमध्ये अडकला खरा, पण गर्दी खेचण्यात सुद्धा तेवढाच यशस्वी झालेला आहे. नंबर दोन वर आहे कल्की सिनेमा. मल्टी स्टारर असलेल्या या सिनेमात मुख्य भूमिकेत आहे प्रभास आणि अमिताभ बच्चन. ही गोष्ट भगवान विष्णूंच्या आधुनिक अवताराभोवती फिरते. सिनेमा महाभारताच्या युद्धानंतर सुरू होतो. कृष्णाने द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामाला अमरत्वाचा शाप देणं, इथून सिनेमा पुढे जातो. सिनेमाची कथा पूर्ण झालेली नाही, सिनेमाचा सिक्वेल येणार आहे. देखणी कलाकृती मांडताना कथा पटकथेचा पाया पक्का न केल्याने कथेच्या एक ना धड भाराभर चिंध्या झालेल्या आहेत. मध्येच कॉमेडी, मध्येच गाणी यांचा ताळमेळ डिरेक्टर नाग अश्विनने बनवलेला नाहीये. तरी सुद्धा सिनेमाने व्ही एफ एक्स आणि ऍक्शनच्या जोरावर अकराशे कोटींची कमाई केलेली आहे. नंबर तीन वर आहे स्त्री टू सिनेमा. स्त्री सिनेमाचा सात वर्षांनी आलेला हा सिक्वेल, यातलं तमन्नावर चित्रित झालेलं गाणं आज की रात मजा हुस्न का हे गाणं सध्या ट्रेंडिंग आहे. कॉमेडी हॉरर सिनेमांना तरुणाईच काय तर सर्व वयोगटातले लोक पसंत करतायत. ही काल्पनिक कथा हसवता हसवता घाबरवते आणि घाबरवता घाबरवता हसवते. हा मेळ दिग्दर्शक अमर कौशिक यांना छान जमलेला आहे. स्त्री टू ने बॉक्स ऑफिसवर कमवले आहेत आठशे चौऱ्याहत्तर कोटी. हा झाला दोन हजार चोवीसच्या बेस्ट मूवीजचा क्विक रिकॅप. यातला तुम्हाला आवडलेला सिनेमा कोणता आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.